मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे. तर स्वतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आपल्याबरोबर शरद पवार स्वतः जोडले गेलेले आहेत. सर, काय पहिली तुमची प्रतिक्रिया?
मधुकरराव पिचड महाराष्ट्राच्या आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पूर्ण आयुष्य त्यांनी आम्हा सगळ्यांना सहकार्य केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व त्यांनी केलं. ते पक्षाचे अध्यक्ष होते. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विधान पक्षाचे विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी अत्यंत प्रभावीपणानं विधिमंडळामध्ये काम केलं. सामान्य माणसाच्या प्रश्नाची मांडणी, आदिवासींचं दुःख मांडणं, नव्या पिढीला प्रोत्साहित करणं, या सगळ्या क्षेत्रामध्ये मधुकररावांनी केलेलं काम हे अविस्मरणीय आहे. मधुकरराव अलीकडे आजारी होते. माझी भेटी त्यांची झाली होती. दुर्दैवानं त्या आजारातून ते बाहेर पडले नाही. आज ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. एक प्रकारचा किंवा आम्हाला सगळ्यांचा असा एक मोठा आघात आहे. मी त्यांच्याबद्दलचं दुःख व्यक्त करतो आणि अंतःकरणापासून श्रद्धांजली त्यांना वाहून त्यांच्या कुटुंबियांना एक प्रकारचं बळ त्या संकटाला तोंड देण्यासाठी मिळावं अशा प्रकारची प्रार्थना करतो.
बरं सर, विविध खात्यांची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली होती. निश्चित आपण जर पाहिलं तर यावेळी काँग्रेसपासून राष्ट्रवादी भाजप असा राजकीय प्रवास त्यांचा होता. मधुकर पिचड यांच्या राजकीय प्रवासाला काँग्रेसमधून सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेनंतर ते शरद पवार यांच्यासोबत होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत अकोले मतदारसंघातून पुत्र वैभव पिचड यांना राष्ट्रवादीकडून त्यांनी निवडून देखील आणलं. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे.
Zee 24 taas.